इब्री लखास पत्र सहा अध्याय वचन एक पासून सहा पर्यंत वाचा.
तेव्हा निर्जीव कृत्यांबद्दलचा पश्चाताप, देवावरचा विश्वास आणि बाप्तिस्म्यांचे हात वर ठेवण्याचे, मृतांच्या पुनरुत्थानाचे
तेव्हा निर्जीव कृत्यांबद्दलचा पश्चाताप, देवावरचा विश्वास आणि बाप्तिस्म्यांचे हात वर ठेवण्याचे, मृतांच्या पुनरुत्थानाचे
व सार्वकालिक न्यायाचे शिक्षण
व सार्वकालिक न्यायाचे शिक्षण
हा पाया पुन्हा न घालता
हा पाया पुन्हा न घालता आपण
आपण ख्रिस्ताविषयीच्या प्राथमिक बाबींसंबंधी
ख्रिस्ताविषयीच्या प्राथमिक बाबी संबंधी हा
बोलत राहण्याचे सोडून प्रौढतेप्रत जाण्याचा नेटाने प्रयत्न करूया.
हा प्रेज लॉर्ड. बोलो येशू मसीह की.
जय.
पावलाचं ह्या गोष्टीत खूप काही म्हणणं आहे. Praise Lord. शास्त्र आम्हाला सांगतं की आम्ही बघितलेलं आहे बाप्तिस्म्याचे प्रकार. हालेलुया. आणि पाऊल काय बोलतो, हीच गोष्ट चाललेली होती पहिल्या मंडळीमध्ये, पहिल्या लोकांमध्ये, की कोणी म्हणायचं येशूच्या नावात बाप्तिस्मा, कोणी म्हणायचं पवित्र आत्म्याच्या नावात बाप्तिस्मा, कोणी म्हणायचं पिता पुत्र पवित्र आत्म्याच्या नावात बाप्तिस्मा. Praise Lord. आणि या शिक्षणामुळे लोक गोंधळून जायचे, लोक गोंधळून जायचे. मग घ्यायचा कोणाच्या नावात? Praise Lord. मग पॉल काय शिकवत आहे बाबांनो, हात ठेवण्याचे प्रकार, निर्जीव कृत्याबद्दलचा बाप्तिस्मा पश्चाताप, सॉरी निर्जीव कृत्याबद्दलचा पश्चाताप म्हणजे जो पाण्याचा बाप्तिस्मा, आणि हात ठेवायचा प्रकार म्हणजे तो हात ठेवून बाप्तिस्मा. Praise Lord. आणि पुढे काय सांगितलेलं आहे?
देवावरचा विश्वास
हा, आणि विश्वासाच्या द्वारे बाप्तिस्मा, हा,
आणि बाप्तिस्म्यांचे
आणि बाप्तिस्म्यांचे हा, आता मृत्यांच्या पुनरुत्थानाचाही बाप्तिस्मा
हात वर ठेवण्याचे, मृतांच्या पुनरुत्थानाचे व सार्वकालिक न्यायाचे शिक्षण.
आणि सार्वकालिक न्यायाचे शिक्षण, म्हणजे न्याय होणार आहे, तुम्हाला दंड होणार आहे, असं ते शिक्षण देत होते. Praise Lord. आणि या याच्यामुळे काय झालं होतं, मंडळीमध्ये गोंधळून गेलते, मंडळी गोंधळून गेलती. लोकांना काय करावं हे समजना. पेत्र वेगळा शिकवायचा, पाऊल वेगळा शिकवायचा, अनेक लोक वेगळे शिकवायचे. Praise Lord. करिंथच्या मंडळीमध्ये गोंधळ झाला, त्याच्यानंतर इफिसच्या मंडळीमध्ये गोंधळ झाला, आणि असा गोंधळ चालू असताना आज पण त्याच गोंधळात आहे लोक. पिता पुत्र पवित्र आत्म्याच्या नावात बाप्तिस्मा, की येशूच्या नावात बाप्तिस्मा, की आत्म्याच्या नावात बाप्तिस्मा, गोंधळ आहे. Praise Lord. पण पॉल काय म्हणतो, निर्जीव कृत्याबद्दलचा पश्चाताप. हालेलुया. आणि हात ठेवण्याचा बाप्तिस्मा हा पाया तुम्ही घालूच नका. हालेलुया.
ह्या पाया घालू नका, ज्याच्या यानं लोक तारण पावाच्या ऐवजी लोक काय होतील, मागं जातील. कारण की यांच्यातच गोंधळ चाललेला आहे म्हणलं लोक काय तारण पावणार आहे. Praise Lord, hallelujah, praise Lord.
Praise the Lord.
म्हणून पौल काय बोलत आहे, आम्ही ह्या गोष्टी दुर्लक्ष करून, हा पायाकडे दुर्लक्ष करून आम्ही प्रौढतेकडे जाऊया आणि प्रौढतेकडे जाण्याचा नेटाने प्रयत्न करूया. हालेलुया.
Praise the Lord.
म्हणजे काय माहिती का, जर ह्या गोष्टीमुळे गोंधळ होत असला, ह्या गोष्टीमुळे जर लोकांचा नाश होत असला, लोक मागे जात असले, तर आम्हाला त्या गोष्टी सोडून द्यायला पाहिजे, पुन्हा तो पाया घालला नाही पाहिजे. तर आम्ही वचनाच्या द्वारे प्रौढतेकडे गेलो पाहिजे, आम्ही वचनाच्या शिक्षणामध्ये वाढलं पाहिजे आणि आम्ही देवाच्या पवित्रताच्या जीवनाकडे आम्ही नेटाने प्रयत्न केला पाहिजे, असं पौलाचं म्हणणं आहे. Praise the Lord, hallelujah. म्हणून जर गोंधळ करणारे असे लोक जर आले ना तुमच्याकडे किंवा भेटले ना, त्यांना म्हणा आता बस आम्हाला सत्य समजलेलं आहे की आम्हाला काय करायचं आहे. Praise the Lord. आम्हाला बाप्तिस्मा घ्यायचा आहे किंवा नाही घ्यायचा ते दुसरं गोष्ट आहे. तुला आम्हाला वचन चांगल्या प्रकारे सांगायचं असेल तर सांग, नाही तर बस हा पाया बंद कर. Praise the Lord. Paul बोलतो की हा पाया पुन्हा न घालता आम्ही काय केलं पाहिजे, नेटाने प्रयत्न केला पाहिजे. कुठं जाण्याचा? प्रौढतेकडे. म्हणजे काय प्रौढतेकडे म्हणजे काय? आता आम्ही लहान नाही या गोष्टी शिकायला. हालेलुया. आम्ही लहान राहिलो नाही की आम्ही या गोष्टीत गोंधळून जायला. हालेलुया. तर आम्ही प्रौढतेकडे म्हणजे जे आमच्यासाठी देवाने ठेवलेलं आहे त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. Hallelujah, Praise the Lord.
Praise the Lord.
म्हणून पौल म्हणतो काय, आता हा पाया बंद करा, हा पाया घालण्याचा बंद करा आणि आम्ही प्रौढतेकडे जाऊया. हालेलुया.
Praise the Lord.
बोलो येशू मसीह की, बोलो येशू मसीह की.
Jai. Jai.
गोंधळ करणाऱ्या आत्म्यापासून, गोंधळ शिक्षण कर, गोंधळ करून देणाऱ्या शिक्षणापासून आम्ही काय केलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे. Praise the Lord. म्हणून तो तो म्हणतो सावध असा, जागृत राहा. Hallelujah, Hallelujah.
Praise the Lord. Praise the Lord.
आणि काय राहा, अजून काय राहा सांगितलेलं आहे? डोळे उघडे ठेवून झोपा. हा, सैतानाच्या डावपेचापासून जपा, जपा म्हणलेला आहे. आणि ते डावपेच आम्हाला समजणं गरजेचं आहे. सैतानाचे जळते बाण आम्हाला विझवता यावा म्हणून तुम्ही काय करा, शस्त्र सामर्थ्य परिधान करा. काय करा, शस्त्र परिधान करा. आणि सगळ्यात जर म्हणलं ना, ज्ञानाची तलवार ही लय महत्वाची आहे. Praise the Lord. ज्ञानाची,
आत्म्याची तलवार.
हा, देवाला धन्यवाद. आत्म्याची तयार तलवार आहे ना, आत्म्याची तयारी, आत्म्याची तलवार. Praise the Lord. तुम्ही ऐकत आहे आत्म्याची तलवार. बरं, आत्म्याची तलवार म्हणजे काय?